राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्यामुळे राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली. बैठकांना वेग आला. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींनाही सुरुवात झाली. निवडणूक जाहीर झाल्यामुळे पक्षांतरालाही वेग आलाय. अनेक नेते आपापल्या सोयीनुसार वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश करतायत. अशातच आता पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला. एका बड्या नेत्याने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे आता शिवसेनेची ताकद वाढली, तर दुसरीकडे काँग्रेसला मोठा धक्का बसला. काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश करणारा हा नेता कोण आहे, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आगामी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसला मोठा धक्का बसला. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि पुणे महापालिकेचे माजी उपमहापौर आबा उर्फ उल्हास बागुल यांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. उल्हास बागुल यांच्यासह बागुल कुटुंबीय आणि पुणे महापालिकेतले माजी लोकप्रतिनिधींनीही शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे पुणे महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी शिंदेंची ताकद आणखी मजबूत झाली. या पक्षप्रवेशानंतर बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, पुणे शहरातील उपमहापौर उल्हास बागुल यांनी गेली तीस वर्ष अनेक पद भूषवली आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी कामांची पद्धत पाहिली. नगरविकास मंत्री म्हणून काम पाहिलं. स्लम फ्री पुणे आणि स्लम फ्री महाराष्ट्र करणे हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आबा बागुल यांचा मोलाचं सहकार्य आहे. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की, बागुल साहेब, तुम्ही कार्यकर्त्यांच्या पक्षात आला आहेत. इथे कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. तुमचे जे ध्येय आहे पुण्याचा विकास, त्यामध्ये यश मिळेल. मी आपल्या पाठीशी उभा आहे. काँग्रेस विधानसभेच्या धक्क्यातून अजून सावरलेलं नाही. आता अजून एक मोठा धक्का मिळाला आहे. यावेळी पुणे जिल्हा प्रमुख रमेश बापू कोंडे, थांपा माजी नगरसेवक राजेश मोरे, ठाणे महानगरपालिका माजी नगरसेवक संजय सोनार तसेच पुण्यातील शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.